येस, दहा हजाराचा लॉस बुक.
अरे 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 अरे, वेड लागलं वाटतं बिचाऱ्याला.
मॅम, माझा शॉर्ट टर्म कॅपिटल गेन बारा लाख दहा हजार होता. दहा हजाराचा लॉस बुक केला. आता निर्मलाताईंच्या आशीर्वादाने शून्य टॅक्स.
अरे ए, असं नसतं.
मग?
हे बघ, कॅपिटल गेन हे स्पेशल रेट इन्कम पकडलं जातं. इथे शॉर्ट टर्म कॅपिटल गेन वरती वीस टक्के टॅक्स तर लॉंग टर्म कॅपिटल गेन वरती साडेबारा टक्के टॅक्स एवढा भरायला लागतो. आता महत्वाची बाब म्हणजे कॅपिटल गेन वरती बारा लाखापर्यंत शून्य टॅक्स असं होत नाही, पण बेसिक एक्झेम्पशन लिमिट तर मिळतं. म्हणजेच चार लाखापर्यंत कॅपिटल गेन टॅक्स माफ होऊ शकतो जर तुझं बाकी काहीच इन्कम नसेल तर. सो तुझ्या केसमध्ये पहिल्या चार लाखापर्यंत शून्य टॅक्स आणि वरच्या आठ लाखावरती वीस टक्के टॅक्स, म्हणजेच एक लाख साठ हजार एवढा टॅक्स तुला भरायला लागणार. पण एक मिनिट, तू हे दिवसभर फक्त ट्रेडिंग ट्रेडिंग खेळतोस का बाकी पण काही काम करतो?
करतो की, मुला मुलींना ट्रेकिंगला घेऊन जातो. त्यातून दोन लाख कमवलेत यावर्षी. एक मिनिट, यावर पण टॅक्स भरायला लागणार?
अर्थात, पण याबद्दल सखोल ज्ञान मिळवण्यासाठी इथे क्लिक करा.